हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? मजेत असतील आणि मी मजेत आहे. आणि मी दीपिका, दीपिकाज लाईफमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि हा आहे हळदीचा व्लॉग. लास्ट व्लॉग तुम्ही बघितला असेल तर लास्ट व्लॉगमध्ये मी सांगितलं तुम्हाला की लग्नात जे जे होईल, जसं जसं होईल पद्धतीने मी तुम्हाला शेअर करेल. तर आज तुम्हाला लास्ट व्लॉग आवडला असेल तर आता हा व्लॉग आहे हळदीचा, तर आई तुम्ही पूर्ण बघा आणि कसं वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा. आणि खूप छान व्लॉग असेल आई, व्लॉग पूर्ण बघा आणि जसं शेअर करा आणि सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, आणि चॅनलला शेअरही करा. सो चला व्लॉग कंटिन्यू बघा आणि एन्जॉय करा. व्लॉग स्टार्ट करूया आता आपण. तर इथे तुम्ही बघू शकतात हळदीचा कार्यक्रम सुरू झाला आणि हळद लागण्याच्या अगोदर एक आमच्यामध्ये पद्धत आहे बेमातनी पूजायची. तर बेमातनी म्हणजे एक माठ असतो मीडियम टाईपचा, तो पूजायचा असतो, त्याला बेमातनी पूजणे म्हणतात आमच्याकडे. आणि खाली माती टाकली जाते, मातीवर तो माठ ठेवला जातो. नंतर तुम्ही बघत असेल येलो कपडा तो भरला, त्यामध्ये हळद कुंड असते, त्यामध्ये पाणी भरतील नंतर त्याची पूजा येईल बेमातनीची. आणि ही बेमातनी सव्वा महिना आपल्याला ठेवायची असते दारामध्ये. ज्याप्रमाणे तुम्ही बघितलं असेल लास्ट व्लॉगमध्ये मांडव बांधलेला दरवाजावर, त्याचप्रमाणे दारामध्ये अशी बेमातनी पूजायची असते. तर त्यामध्ये आता पाणी भरलं जाईल तुम्ही. तर आता इथे पाणी भरून झालं, त्यानंतर बेमातनीला असं पूजन करून घ्यायचं असते. ही हळद आहे ती नवरदेवाला लागणार तीच हळद आहे. आणि त्यानंतर आता जी सुवासिनी असते ती असे पंजे मारून घेते बेमातनीवर आणि त्यानंतर मग त्यामध्येच हळदी कुंकू लावून घेईल.
इथे दोन हात, दोन हात वरती उजवा, खाली खाली खाली, दोन दोन उजवा. द्या, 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 जवळ जवळ द्या, जवळ जवळ. हा, बस. दोन वरती उजवा,
फक्त उजवा,
फक्त उजवा. चला कुंकू घ्या, म्हणजे तो काय घ्या, गंध घ्या, घ्या. माठाला चार दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः, ऊर्ध्वे गंधक्षरपुष्पं समर्पयामि. कुंकू दिसला पाहिजे. ओले मोठा करा.
खाली एक पाहिजे.
जिथे जिथे अंगोठे आले. ओम गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टः करीषि ईश्वरी सर्वभूतानां तामियोपवये श्रियं.
अंगठा, अंगठा, अंगठा.
हे बाई, हे. बोर्डाच्या वरती. तसं तिकडे खाली जाऊन मंडपाची पूजा करायची आपल्याला.
लाव, झोपा, झोपा, हा, बस. चला गंधाला गंधाला. ओम गंधद्वारा दुरादर्शा नित्यपुष्टः करीषिणे ईश्वरी सर्वभूतानां तामियोपवये श्रियं महा. नमस्कार करा. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगदिता.
तर आता बेमातनी पूजून झाली आणि आता हळदीची तयारी. आता नवरदेवाला हळद लागेल आणि पूर्ण कार्यक्रम तुम्ही बघा. हळदीचा कार्यक्रम तुम्ही बघितले नव्हती हळद, तर या तुम्ही हळदीला आणि हळदीचा कार्यक्रम एन्जॉय करा आमच्यासोबत. आणि इथे तुम्ही बघू शकता, सर्व तयारी झाली हळदीची आणि आता नवरदेव आला आहे मंडपामध्ये आणि आता लागेल नवरदेवाला हळद.
चला, डोळ्याला पाणी लावा. नवरदेवाची टोपी गेली कुठं? पिवळी होऊन जाईल बरं का तो.
दुसरी पिवळी आहे ना ती टोपी.
पांढरी टोपी काय अशी?
तर फायनली हळद लागण्याचे सर्व विधी सुरू झाले, तुम्ही इथे बघू शकता. आणि नवरदेव पण मस्त रेडी आहे हळद लावायला आणि पाठीमागे बसली आहे नवरदेवाची आई, आमची छायाताई. आणि लग्नातले सर्व वराडे पण मस्त जमलेत आणि सर्व आले. आता बघा, तुम्हाला मस्त ब्लॉगमध्ये मजा येणार आहे, पूर्ण बघा व्हिडिओ. सो आता मस्त फायनली सर्व झाली पूजा आणि त्यांना नवरदेवाला लागलं हळद.
तर आता खंताखंतीने हळद लावून झाल्यानंतर बाकीचे चार सुवासिनी आहेत त्या हळद लावून घेतील. खंताखंती म्हणजे ज्यांच्या हाताची हळद असेल त्यांना खंताखंती म्हणतात. तर ते तुम्हाला सांगायचं राहिलेलं माझं. आता खंताखंतीचं हाताने लावून झाली आहे, तर आता बाकी चार सुवासिनी, मला पकडून पाच, तर बाकी चार सुवासिनी आहेत त्या हळद लावून घेतील आणि बाकी नंतर मग ज्यांना लावायचं त्याही लावतील. तर असं असते पद्धत. आणि हा आता आहे भाऊ नवरदेवाचा, तो हळद लावतो नवरदेवाला. तर आता फायनली हळद वगैरे लावून झालेली ना, तर जानवं नवरदेवाच्या गळ्यामध्ये टाकलं जाईल. तर त्याच्या अगोदर गाणी वगैरे म्हणतात आणि पाच सुवासिनी असतात असं पकडून ठेवतात आणि गाणी वगैरे म्हटली जातात लग्नात जी असतात ती. तर गावाकडे कसं बरंच अशा अशा म्हाताऱ्या बायका असतात, त्यांना गाणे वगैरे खूप छान येतात. बट इथे असं कोणी नव्हतं वयस्कर की ज्यांना गाणं वगैरे येत असतील. तर थोडंफार नयनाला मला येत होते तेवढे आम्ही म्हणत होतो. आणि नंतर टेपवर गाणी लावली, तर ते आता मी टाकू शकत नाही, कॉपीराईट क्लेम येईल म्हणून. तर खूप छान असतात पण ती गाणी. आता ते नाव घेत आहे बघा, ते नाव मी तुम्हाला ऐकवण्याचा प्रयत्न करते. थोडंफार जास्त आवाज क्लिअर आला नाही आहे, जसं आला तसं शेअर करते.
बोला बोला ना. चंदनाचे लाकूड अगरबत्ती सारखे जळावे आणि रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
अरुण रावांचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान राखो.
निळ्या निळ्या आकाशात उगवलं शशी, भगवानाचे नाव घेते विशालच्या हळदीच्या दिवशी.
काय?
सो हळद वगैरे लावून झाली मस्त नवरदेवाला. त्यानंतर सर्वांनी हळद खूप खेळली, खूप एन्जॉय केला, एकमेकांना हळद लावली, बिलकुल धुवून टाकला हळदीमध्ये सर्वांनी एकमेकांना. आणि त्यानंतर आमच्या अजय दाजींची फरमाईश, त्यांना लग्न असलं म्हणजे गाण्यावर डान्स केलाच पाहिजे, तर त्यांनी गाणं लावलेलं स्पेशल. त्यानंतर नाही मी नाचलो. तर थोडंसं याच्यात पण कॉपीराईट क्लेम येईल म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकत, ॲक्च्युली सॉन्ग ॲड करू नाही शकत, बट खूप मजा आली हे डान्स करताना पण. आणि हा डान्स एकदा होतोच म्हणजे होतोच लग्नामध्ये. आणि गाणं आहे शांताबाई शांताबाई. <laughs> सो मस्त थोडंफार नाचून आणि हळद वगैरे लावून खेळून आम्ही दमलेलो, तर थोडंफार आलो आहे स्नॅक्स खायला. मस्त पाणीपुरी एन्जॉय करून, खूप छान पाणीपुरी ती. तुम्ही कधी अहमदाबादला गेले तिथली पाणीपुरी नक्की खा, तुम्हाला खूप आवडेल.
तर पाणीपुरी वगैरे खाऊन आलो आम्ही. आणि बघा इकडे अजय दाजी, दाजी आहे करा.
व्हिडिओ चालू आहे का?
हा, चालू केलं, आज घेतला ना. तर पाणीपुरी खाऊन आलो, तर तिथे जेवणाचं लागलंय, तर जातो आम्ही जेवायला. स्टॉल, स्टॉल, जेवणाचं स्टॉल.
जेवणाचा स्टॉल लागलेला आहे.
चला जेवून घेऊ. हो चला पटक्या जेवण घेऊ.
ए कविता, हे ताट इकडं आण.
आणि तिकडे कुशलला औषधी देत आहे. आणि तिकडे बघा आमचे नवरे वाढतात.
ए मंदिरात नको खाऊ घालू, पाहुण्याला खाऊ घाल पहिले.
कोमल, अय कोमल, आपले नवरे वाढतात तिकडे.
हा थांब तू.
छान जेवतो ना तू पण?
ए बरोबर चढवतो मग माझ्या भावाला आता.
आम्ही वाढतो आता, जेवतोय कारण आम्ही.
जेवण घ्या.
काय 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 काय
Special with variety of pulao mix with various vegetable.
ओ काय भाजी बनवली तुम्ही?
थांबा थांबा. छोले, कढी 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 कढी.
कढी, कढी इधर कढी क्या?
कढी पुलाव, छोले पुरी.
ओ मी आता जेवायला आपले पापड टाकून दिले. पापड अरे दिले, बस पुरी बस.
दोन पुरी टाका ना. दोन दोन, एक कमी करा थोडी भाजी, थोडी भाजी.
आणि भात इकडे भाजी,
तेच विचार केला मी, म्हटलं तू सरप्राईज.
बस बस.
पापड साईडला करा. बाळा बाळा साईडला करा.
तो माझ्यासोबत एक काम कर, तिथनं स्पून एक्स्ट्रा घेऊन भात खा थोडासा.
कढी आहे ना.
बस बस बाळा बाळा नको, उष्ट पडते यार.
या या जळगावचं फेमस कढी आणि खिचडी,
आणि हे बघा जोरात बोल.
मस्त फेमस कढी खिचडी, जळगाव स्पेशलिस्ट.
चल ते आता वाढून घेतला आम्ही ताट. आणि
पकड पकड त्याला जरा कुशलला.
तर जेवण वगैरे झाल्यानंतर आता नवरदेवाला तेल पाडण्याचा कार्यक्रम सुरू. घरात पाडला गेला तर मंडपात.
काय असतं? परिवार जांभळे आई राणी, आई राणी.
समोर आहे ना तेवढं खरं.
काही बोलू लागले
बोल ना.
बोलू लागले धनुसाठी.
जोरानी जोरानी.
पोरी काका इसका पाणी अजय घरची गाडी विशाल पोखाले आणि
असं व्हायचं.
चल तू आहे का?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माईचे कोण भगवानरावाचे नाव घेते मराठी.
सगळे पोखता इकडे. काय करा ते डोक्यात पोखतील ना आता.
तर तुम्ही बघितलं असेल, नवरदेवाला हळद लागली, नवरदेवाला पोखून झाले, तेलन पाडून झाले. त्यानंतर हे आपले देव जे घडेल असतात किंवा मंदिरातले देव, त्यांना आमंत्रण दिलं जातं लग्नासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता, खाट घेतली जाते, खाटावर एक चादर ठेवली जाते आणि त्यावर आपले सर्व देव ठेवले जातात आणि सर्व जी कुटुंबातली मंडळी असतात, लेडीज आणि जेंट्स सर्व बसतात आणि गाणी म्हणतात तेव्हाही, जसं की पहिले सांगितलं मी तसं. बट आता गाणी काय मोबाईलमध्येच लावलेली, जसं अगोदर लावलेली तशी. आणि तांदळाचे दाण्याचे टाकायचे असतात आणि देवांना आमंत्रण करायचं असतं की तुम्ही आमचं लग्न सुख समाधानाने लागू द्या आणि तुम्ही या लग्नाला, जसं आमंत्रण म्हणून ही पद्धत केली जाते. आणि पुढे तुम्हाला खूप मजा येईल, खूप छान आहे, ते आवडेल तुम्हाला तर बघा. आणि गाणी मोबाईलमध्येच लावली जसं की तुम्हाला सांगितलं. आणि आमंत्रण वगैरे देऊन झाल्यानंतर पुन्हा आपला खंडोबा असतो तो एका ह्या चादीमध्ये बांधला जातो आणि पुढे मस्त खंता खंती जे असतात ते ओढतात त्याला.
अजून किती? दोन चार हात घेता का? अजून घेऊन घ्या वाटलं, बोलवून घ्या अजून कोणाला. बोला बोलवा अजून.
तुम्ही खालून असं पकडलं की तुम्ही
अरे.
ओ, मी खाटासोबत उचलू का तुम्हाला?
बाई, एक हात तुटला मग हं? हे पहा, दोन आहे आता, एक सोडून द्या. दोनच आहे आता, हे पहा, हे पण दोनच आहे.
विशाल, तू छोड दे. विशाल, तू छोड दे. अजय मामा पर्यंत दे.
तुला लग्न करायचं असेल तर सोडून दे.
हा.
आता रात्रभर.
मी काय म्हणतो, 1001 देता का सोडता?
आणि आता परत देव नाचायला जातील. तुम्ही बघू शकतात, एक मोठा टोपल असतो, त्यामध्ये जे अंतरपटामध्ये आपण तो देव घेतलेला आणि ओढलेला, तर ते सर्व आता कुटुंबातले आहेत ते घेऊन नाचतील. तर फायनली हा आहे हळदीचा व्लॉग. आणि व्लॉग कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. तर थोडा व्लॉग मोठा आहे, बट तुम्हाला आवडला असेल आणि एन्जॉय केलं असेल तुम्ही. आणि याच्यानंतरही खूप छान आहे व्हिडिओज वगैरे, बट कॉपीराईट क्लेमच्या भीतीने मी टाकत नाही आहे, उगाच रिस्क नको मला, म्हणून मी शेअर करत नाही आहे. नाहीतर खूप छान डान्स केलेला आम्ही, खूप एन्जॉय केलं. रात्री 12:30पर्यंत नाचत राहिलो आम्ही. 12 तर वाजलेलीच, 12, 12:30 झालेली. खूप नाचलो आणि खूप एन्जॉय केली. तर थोडे थोडे क्लिप्स असतील माझ्याकडे, शॉर्ट्समध्ये मी टाकेल ते, तर व्लॉगमध्ये नाही पण शॉर्ट्समध्ये मी टाकण्याचा प्रयत्न करेल, तर ते तुम्ही बघा. आणि हा तुम्ही एन्जॉय केलं असेल जसं आम्ही एन्जॉय करतो तसं व्लॉग. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि शेअर करा जसे जसं, आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा, कमेंट्स करा आणि सांगा व्लॉग कसा वाटला. तर लवकरच भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. नवीन व्लॉगमध्ये म्हणजे पुढचा व्लॉग लग्नाचाच असेल, आत्तापासून तुम्हाला मी सांगत होते, तर तोही तुम्ही पूर्ण बघा. आणि तोपर्यंत चला, व्लॉग बघितला असेल, एन्जॉय केला असेल तुम्ही. जर तुमचा आता लग्नाचा सीझन आहे, तिथे जातील, मस्त एन्जॉय करा आणि असं डान्स करा आमच्यासारखं मस्त. आणि पुन्हा एकदा व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि नेक्स्ट व्लॉग नक्की बघा. सो चला बाय तोपर्यंत.